नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसं बनवतात ते बघणार आहोत. आज आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसं बनवतात ते बघतोय. त्याच्यासाठी मी सहा ते सात स्ट्रॉबेरी घेतलेले आहे. एक कपभर दूध घेतलं आहे. इथे मी वन फोर्थ कप साखर घेतलेली आहे. स्ट्रॉबेरी कितपत आंबट आहे किंवा गोड आहे त्या अनुपात अनुपातनी आपण साखर घेणार आहोत. आता आपण स्ट्रॉबेरीचे पीसेस करून घेतले, त्यामध्येच आपण साखर घालतोय. आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. आता हे पाहू शकता किती छान बारीक झालेलं आहे. आता या स्टेजमध्ये आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. आता आता या स्ट्रॉबेरीमध्ये आपण मिक्सरमध्ये काढले ह्याचे. आता जो स्ट्रॉबेरीचा पल्प काढलेला आहे त्यामध्ये आपण दूध मिक्स केलेलं आहे. आता हे परत एकदा फिरवून घेऊया मिक्सरमधनं. छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. आता आपण एका ग्लासमध्ये सर्व करूया. आता ग्लासमध्ये आपण हे स्ट्रॉबेरी सिरप आहे ते आपण ग्लासच्या भोवती आपण लावूया, घालून घेऊया. आता हे आपलं strawberry shake तयार झालेलं आहे. यामध्ये स्ट्रॉबेरीच्या ऐवजी स्ट्रॉबेरी सिरप पण आपण घालू शकतो. मग सिरप घातलं तर साखर घालायची नाही. आता आपण एका कपामध्ये ग्लासमध्ये सॉरी आता एका ग्लासमध्ये ओतून घेऊया आपण. आता यामध्ये छोटे छोटे स्ट्रॉबेरीचे पीसेस केलेले ते आपण घालूया. तसंच डेकोरेट करायला आपण एक स्लाइस कापून घेतलेली आहे, त्याला मधनं थोडा चिरा दिलेला आहे, ग्लासमध्ये लावूया. खूप सुंदर दिसत आहे. असं स्ट्रॉबेरी मिल्कशेक तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.